नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये आप तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रामध्ये देवीच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. देवींना नऊ रूपांचे वस्त्र परिधान केले जाते. तर पाहूयात नवरात्रामधील कोणते नऊ रंग आहेत व कोणत्या नऊ रंगांच्या साड्या आहेत. किंवा तुम्हाला नवीन साडी घेणार असाल तर तुम्ही अशा क नऊ कलरच्या वेगवेगळ्या साड्या घेऊ शकता. तीन ऑक्टोबर रोजी नवरात्राचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी देवीची देवीचे वस्त्र हे पिवळ्या रंगाचे आहे, तर तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घालू शकता. नवरात्रामधील दुसरा दिवस हा चार ऑक्टोबर रोजी हिरवा रंग आहे. तुम्ही हिरव्या रंगाची साडी घातल्या तर खूप सुंदर दिसते. हिरव्या रंगामध्ये तुम्ही बनारसी, काठपदर किंवा सिंपल साडीसुद्धा ट्राय केली तर खूप सुंदर दिसते. साडीवर सिंपल साडीवर तुम्ही हेवी ज्वेलरीसुद्धा घातली तर खूप सुंदर दिसते. किंवा हिरव्या पैठणी साडीवर तुम्ही मोत्याची तन्मणी ज्वेलरीसुद्धा ट्राय केली तर खूप आकर्षक दिसते. नवरात्रामधील तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी तुम्ही ग्रे कलरची साडी घालू शकता. ग्रे कलरच्या साडीमध्ये तुम्ही फ्रिलची ग्रे कलर साडी किंवा डिझायनर ग्रे कलरची साडीसुद्धा घातल्या तर खूप सुंदर दिसते. ग्रे कलरवर तुम्ही ऑक्सिडाईज ज्वेलरी घातली तर खूप सुंदर दिसते. मैत्रिणींनो, ग्रे कलर हा कोणत्याही स्त्रियांना खूप सुंदर दिसतो. नवरात्रामधील चौथा दिवस, चौथ्या दिवशी तुम्ही पान नारंगी रंगाची साडी घालू शकता. नारंगी रंग हा कोणत्याही स्त्रियांना खूप उठावदार दिसतो. नारंगी रंगामध्ये तुम्ही काठपदर, पट्टू किंवा डिझायनर साडीसुद्धा घातली तर खूप सुंदर दिसते. यामध्ये जर तुम्हाला सिंपल लुक हवा असेल तर तुम्ही सिंपल साडीसुद्धा घालू शकता किंवा सिंपल नारंगी रंगाची साडी घालून त्या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातले तर खूप रिच व रॉयल दिसतील. नवरात्रीच्या पाचव्या दिवशीचा रंग हा पांढरा आहे. पांढऱ्या रंगामध्ये तुम्ही कॉटन लिनन साडीसुद्धा घातली तर खूप सुंदर दिसते. पांढऱ्या रंगाची साडी ही कोणत्याही स्त्रियांवर खूप उठावदार दिसते. पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये तुम्ही लिनन, कॉटन, काठपदर किंवा तुम्हाला आवडतील अशी डिझायनर साडी घेऊ शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सिंपल एखादी पांढरी साडी घेऊ शकता. नवरात्रीच्या सहाव्या दिवशीचा रंग हा लाल रंग आहे. लाल रंग म्हणजे रेड कलर. रेड कलरच्या साडीमध्ये तुम्ही बनारसी, काठपदर किंवा सिंपल साडी घातली तर खूप सुंदर दिसते. देवीच्या पूजेसाठी किंवा आरतीसाठी तुम्हाला जर बाहेर जायचे असेल तर तुम्ही बनारसी किंवा काठपदर साडी घातली तर खूप सुंदर दिसते. काठपदर साडीवर तुम्ही खुले केस न सोडता आंबाडा घालून गजरा लावला व मोत्याची ज्वेलरी घातली तर खूप सुंदर दिसतील. तुम्ही काठपदर साड्यामध्ये किंवा नवीन एखाद्या ट्रेंडनुसार साडी, काठपदर साडी, डिझायनर साडीसुद्धा घेऊ शकता. मैत्रिणींनो, अशा साड्या खूप सुंदर दिसतात.
नवरात्रीच्या आठव्या दिवशीचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंगावर तुम्ही महाराष्ट्रीयन ज्वेलरी व पैठणी साडी घातली तर खूप सुंदर दिसते. पैठणी साडीला खूप सुंदर व आकर्षक दिसते. नवव्या दिवशीचा रंग आहे नवव्या दिवशीचा रंग आहे जांभळा. जांभळी पैठणी साडी घातल्यानंतर खूप रिच व रॉयल दिसते. तुमच्याकडे जांभळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही साडी नवीन खरेदी करणार असाल तर अशी पैठणी साडी नक्कीच खरे पैठणी साडी नक्कीच खरेदी करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.